नमस्कार सोलापूर. आज सकाळपासूनच सोलापूर शहरामध्ये उकाडा जाणवत होता. ढग आल्याने सोलापुरातील वेगवेगळ्या परिसरामध्ये गरमी जास्त प्रमाणात असल्याचं नागरिकांनी Lokpravah मीडियाशी संवाद साधताना नमूद केलं. तसेच या उकाड्यामुळे सोलापूरकर हैराण झाले होते. त्यांना दिलासा देणारी बाब म्हणजे सोलापूर शहर परिसरामध्ये अवकाळी पावसाचं आगमन झालं. या पहिल्याच अवकाळी पावसामुळे सोलापूर शहरातील वालचंद कॉलेज परिसरातील पाठीमागच्या बाजूला झाड उन्मळून पडल्याने त्या रस्त्यावरची वाहतूक काही काळ ठप्प झाली आहे. त्याच पद्धतीने हे झाड लवकरात लवकर हटवावे अशी मागणी येथील नागरिकांनी केलेली आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्येही मोहोळ असेल, पाकणी असेल, वडवळ असेल, या ग्रामीण भागामध्येही अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. या अवकाळी पावसाचा बच्चे कंपनीने हे पावसामध्ये भिजत मनमुराद आनंद लुटला. या पावसामध्ये हे बच्चे कंपनी बागडत होती, आनंदात हसत नाचत होती.